प्रसाधन गृह उपलब्ध नाही. माझ्या माता, माझ्या भगिनी या मोंढ्याच्या मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी बाजारामध्ये येतात, पण मुदखेड प्रशासनाने या ठिकाणी लघवीची सोय सुद्धा केलेली नाही आहे. या प्रशासनाचा मी जाहीर धिक्कार करतो. हे बार बार थुक्का पाणी जे करण्यात येत आहे, हे किती रुपयाचं टेंडर आहे हे सांगावं. का इथं डांबरीकरण केलं जात नाही? डांबरीकरण का केलं जात नाही असा मला शिव मॅडमचा माझा प्रश्न आहे की मुख्य बाजारपेठेमध्ये तुम्ही थुक्का पालिश करता. दुर्गा देवींचं आज घटस्थापना होत आहे. आताच आपण पाहिलं, मातेची मूर्ती या ठिकाणी आलेली आहे. एका जाण्यानं आणि एका येण्यानं पुन्हा इथं खड्डे होतात. 500 में बिक जाओगे तो ऐसे ही रोड पाओगे, मटन मुर्गा खाओगे तो ऐसे ही रोड पाओगे. म्हणून माझी सर्व व्यापाऱ्यांना विनंती आहे, सुजाण नागरिकांना विनंती आहे, या रस्त्यानं शाळेला जाणारे लेकरं इथूनच जातात. हा रस्ता जो आहे शैक्षणिक महत्वाचा रस्ता आहे, कारण इथून शाळेचे लेकरं जातात. धार्मिक महत्व आहे या रस्त्याला, कारण मंदिराकडे जाणारा रस्ता आहे. आर्थिक महत्व आहे या रस्त्याला, कारण सगळी आर्थिक बाजारपेठ इथं आहे मुदखेडची. आणि सामाजिक एकोपा म्हणून हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे या रस्त्यानं जातात. म्हणून मुदखेडची धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक रस्त्याचे जे बाजारीकरण आणि बोगस काम चालू आहे, त्या बोगस कामाच्या विरोधामध्ये माझं हे <coughs> एक आंदोलन आहे. मी प्रशासनाला हात जोडून विनंती करतो की मी कमलेश चौदंते, मी हे जे आंदोलन करत आहे ते कोणत्या पक्षाकडून नाही आहे, कारण पक्षाचं घेणं देणं नाही इथं. <coughs> पक्षाकडून मला काही आदेश नाहीत. एक लोकांची अस्मितेचा प्रश्न आहे. हे असं बार बार पुन्हा खड्डे पडतात, म्हणून प्रशासनाने त्वरित या ठिकाणी डांबर रोड करून द्यावी, <coughs> टार रोड करावा आणि 9 दिवसाच्या आत दुर्गा माता अशा रस्त्यानं आली, पण जाताना मात्र 8 दिवसामध्ये प्रशासनानं जर दखल घेतली तर 8 दिवसामध्ये टार रोड होऊ शकतो. 8 दिवसात प्रशासनानं दखल घेतली, 2 दिवसात टार रोड होतो. जर नाही केली तर कमलेश चौदंते पुन्हा या ठिकाणी आंदोलन करल, एवढी विनंती करतो. प्रशासनाला माझी विनंती आहे, शिव मॅडमला माझी विनंती आहे की मॅडम, आर्थिक बाजारपेठ आहे, शैक्षणिक रस्ता आहे, तेव्हा माझी मॅडमला विनंती आहे की मॅडम, आपण या ठिकाणी मुख्य रस्त्याचा विचार करून या रस्त्यानं विद्यार्थी जातात, गांधी विद्यालयाकडे विद्यार्थी जातात, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, व्यापाऱ्यांचा.